नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. डी आर आयच्या नागपूर पथकाच्या कारवाईत एक पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयांचा गांजा जप्त. महसूल संचालनालयाने आरोपीसह ट्रकला घेतले ताब्यात. नागपूर जिल्ह्यातील बोरखेडी टोल प्लाझावर पहाटेच्या सुमारास महसूल संचालनालयाच्या डी आर आय विभागाने एका संशयित ट्रकची झडती घेतली असता त्यात एक पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयांचा गांजा मिळून आला आहे. या कारवाईने नागपूरमधील गुन्हे शाखा विभागातसुद्धा एकच खळबळ उडाली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या नागपूर पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. संशयितरित्या वाहनाची झडती घेतली असता त्यात खतांच्या पोत्याखाली चारशे अठ्ठ्याहत्तर गांजाची पाकिटे, अंदाजे किंमत एक पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपये लपवून ठेवण्यात आली होती. डी आर आय पथकाने वाहन चालकासह ट्रक ताब्यात घेतला आणि ड्रग्ज डिटेक्शन टेस्टिंग किटद्वारे या सर्व पाकिटांची चाचणी केल्यावर संबंधित पाकिटांमध्ये असलेले पदार्थ हे गांजा असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आले. माननीय न्यायालयाने आरोपीस न्यायालयीन कोठडी सुनावली असून आरोपीला सध्या तुरुंगात रवाना करण्यात आल्याचे समजते. सदर कारवाई ही डी आर आय विभागाची मोठी कारवाई असून तपासादरम्यान पुरवठा करणारे व खरेदी करणारे आरोपींकडे संबंधित विभागाने आपला मोर्चा वळविल्याचे अधिकृत वृत्त सुद्धा पुढे आले आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक
लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.